मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा Sumirit Marathi ह्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजची कथा सुरू करण्यापूर्वी जर कोणी ह्या चॅनेलवर पहिल्यांदाच आले असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. महुन्यानं सात आठ जणांसनी बोलवलं. अरे सायाळाचं पिंजरं कुणाकडं राहाय ती? सर्जाकडं हाय की रे यग, आणखीन गुंडा नानाकडं. मला वाटतं बाबू हवालदाराकडं एखादा असल. का र? काय नाही, सायाळी धरायला जावं म्हणतोय डोंगराला. जाऊया की मग, आम्ही बी येऊ की. महुण्यानं दोघा तिघासनी विचारलं. कुणाचा पिंजरा माळ्यावर पडला होता, कुणाच्या तारा निसाटल्या होत्या, कुणाचा चांगला होता पर त्याचं दार मोडलं होतं. लव्हाराला बोलवून महुण्यानं तिने बी पिंजरं ठाकठीक करून घेतलं. बुवानं घोळून घोळून विचारलंच, नव लेका खेकडाच्या मटणाशिवाय न खाणारा माणूस तू, सायाळीचा पुळका कसा काय आलाय र तुला? बायकोला ढवाळ लागल्या ती म्हणती सायाळीचं मटण पाहिजे. चांगलाय चांगलाय, काय जातीत बायका ढवाळ लागलं की भिताड चाटून खात्या ती, मिठाचं चटणीचं माडगं शिल्लक ठेवत नाही ती. खरंय खरंय, त्या परस हे ढवाळ बरं म्हणायचं. गुंडा नाना, बुवा, हणमा, बाबू हवालदार, महुण्या सगळी निघाली मिळून डोंगराला. सायाळीची बिळं हेरायला सुरुवात झाली. आईला सायाळी धरावी तर वैदूंनी, तर काय बिळ उकरून आत घुसत्या ती. एकदा नव्हता वय कराडच्या डोंगरात एक वैदू गुदमरून मेला, तर काय जीवावलं काम म्हणायचं. जातीचं बीळ काय सरळ असतंय का? एकात एक सतराशे साठ फाट हुडाकणारा खुळा होईल खुळा. मव्हणराव समदा डोंगर फिरून आधी बिळ हेरायची, मग पिंजरं लावून निवांत बसायचं वाट बघत. चालल की चालल. खोकाड उठलं म्हणस तवर उठलं, सोबत कुत्री काय आणली नव्हती तर. अशा शिकारीला त्यांचा काय उपयोग. एका टप्प्यात येतील अशी बिळं गड्यांनी हेरली. आसपासचा अंदाज घेत तारांचं लोखंडी पिंजरं बिळा पुढं लावलं. यक यक पिंजरा बिळाच्या तोंडाशी, मधी अंतर टाकून तीन पिंजरं तीन बिळांजवळ. दोघं दोघं एका पिंजऱ्याजवळ गपगार बसली होती. नुसतीच कुचकुचायची. कुणाला ऐकू जाणार नाही अशा आवाजात मव्हणरावाला हणम्या म्हणला, गावलं सायाळ तर काट देणार का मला? सायाळाच्या काट्यांचं काय र करणार तू? लय भाव त्याला, साळातली पोरं घेत्या ती टाकावानी लिवायला. दिन की र तुला, मला काय त्यांची भाजी करायची आहे व्हय?
दिवस मावळायला सायाळ चरायला बाहेर पडत्या ती. नेमकी अंधार गाठून भुल्ल्यावानी घुसत्या ती आत. बुवानं मावाळतीकडं बघितलं. दिवस बुडला की पार, कवा निघायच्या बाहेर ह्या गुजरीनी. निघत्या त्या निघत्या त्या, नट्टापट्टा चालला असल, जात कुणाच्या मार्गात आडवी जाणार नाही. एखादा ठोंब्या आडवा आलाच की ठिसकारलीच मग. अंगा असं फुलवून काट फिकती की अर्जुन काय बाणांचा पाऊसच पाडतोय असं. मग जातीला देवाची दिणगीच हाय नव. बुवा काहीतरी हलतंय बघा. हा थांब बघू दे जरा. हा सायळच घुसलंय वाटतं. आता कांद टाकल्यानं वासानं शिरतय आतमध्ये. सायाळ अडकलं तसा बुवा हराकला. पिंजरा घेऊन महुण्याकडं आला. बुवा असल्यावरती यश ठरल्यालंच असतंय. मग काय मोहनराव काय गावतंय का नाही? अजून तर काय नाही. आता घाव नाही तर न घाव. पोरीच्या ढवाळ्याची कचकच मिटली. मोहनराव या काम करणार का आपलं? काय एखादा तुंबाडा मागवा की आपल्यासाठी. ह्यात त्याच्या मारी हाणम्या ती भट्टी दिसत्या नवा आमची. दोन बाटल्या मागितल्या ती म्हणावं म्या. पतित पावन सीताराम बालाजी की हरे नाम. अर्धा तास झाला तरी साया यायचं काय चिन्ह दिसना. तेवढ्यात बाटल्या आल्या. एक जाग्यावरच संपवली. बुवा म्हणाला, मोहनराव आता ही गावलंय तेवढं सायाळ घेऊन तुम्ही चला घराकडं, उलगडून मटण शिजायला टाका. अरे पर तुम्हाला आमचं काय नाही, बघतो तासभर थांबून काय मिळालं तर. अहो पर हे उलगडायचं. हाणम्या एका पायावर तयार झाला. मला येतंय उलगडायला, चला बोटका एवढं तुकडं करून देतो तुम्हासनी. नाही म्हणलं तरी मोहनराव आज खुशीत होता. सायाळाच्या मटणाचा वास घरात घुमत होता. पारीला जवळ घेऊन तो म्हणला, आज पावशेरभर हाणणार हाय, लय दिस पेल्यालू नाय. मी कवा नाही म्हणलंय का? घ्या की, पर एकटंच घेऊ नका. मग आणखी ग कोण घेणार बरोबर? ते बघा बाहेर कोण आलंय त्या. नागझरीकर मामा बघून महुण्या भारावला. पळत जाऊन पाया पडला. कवाशी आलाव वाढू. इवाय म्हणलं डोंगरावल्या देवाला जाऊन येऊया, पुन्हा पुन्हा येणं होतंय वय हकडं. बरं झालं आम्ही तुम्हाला डोंगराकडं येताना बघितलं. सायाळ धरायला गेलो होतो. वास तर रंगतोय घरभर, म्हणजे गावलंच म्हणायचं. गावलं तर बरं झालं तुम्ही बी आलायसा त्या. नुसतं बरं कशाला म्हणतायसा, काय औषध असेल तर आणा. हाय तर नाही कसं, असं वशाट फिशाट असल्यावर थोडं घ्यायला हरकत नाही. काय युवाय वय की. मामा जावयाच्या गप्पा रंगत चालल्या. तेवढ्यात बुवा आलाच. या पंच, बसा बसा. मोहनराव तुम्ही गेला आणि इकडं सायाळ घावलं बघा, लय दांडग सायाळ. बरं झालं, चल तू सांगायला चालू होतो. कब्बर घेऊन जावा की एवढे आल्या सरस.
घेतो की. नागझरीकर कवा आलं तर म्हणायचं. आत्ताच आल्या ती. मग चला आमच्याकडे जेवायला. हिकडं काय तिकडं काय सायळच हाय की. पुन्हा येऊ की ससा खायला. वय वय, राम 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 राम. बुवा गेला, गप्पांना ऊत आला. नांत्या घराला एक नवा सूर सापडला. जावयाच्या बदलत्या स्वभावावरती मामा भलताच खुश झाला. आंदा हवालदारासंग चांगी लगीन करून गेली होती. गाव तिला जवळजवळ इसारलंच होतं. कवा तरी जैशाला समदा आठवायचं. आडातली बादली नजर मोहर फिरायची, पण तेवढ्यापुरतं सगळं. एक दिवस चांगी आली की पळून. बाप सर्जा आधीच गावाचं जोडं खाऊन व्यापल्याला. त्यात लिकीचंही असं भंगराळ झाल्यालं. नांता संसार सोडून का ग पळालीस बया? काय करणार, किरड्यानं नवी बायल घरात आणल्या. तो नवी बाय घरात आणस्तवर तू काय झोपा काढत होतीस व्हय ग? तो जिथं मला बोलून द्यायला तयार नाही तिथं मी व काय करणार? शाणी हायस, रातची रात आणि जा सकाळी निघून. मी मुंबईला जाणार नाही. तुम्ही वाटुळं केलं सा माझं. काय केलं ग वाईट तुझं फुंगाणे? चांगला नोकरदार गाठून दिला होता की म्या तुला. काय करतासा त्याला? किरड्याला रोज नवं चितार लागतंय. दुटीवनं परत आला की पिऊनच येतो या टर करणं. नवरा मुठीत ठेवला असतास तर हे घडलं नसतं बघ. मला पुरा जाळा म्हणजे समाधान होईल तुमचं. संभ्या तो तसा आणि तू ही अशी. वहिनी तर आल्यापासनं बुल्ली बी नाही माझ्याशी. कशी ग बोलल? नवऱ्यानं दिवं लावलं तर का काय केलं? फुडतय तुरुंगात खडी. साहेबाची बायको घेऊन पळून आला होता गडी. आखरीतच म्हणायचं, ह्या वस्तीत मला कोण चांगलं म्हणत नाही. चांगी काय बोलली नाही, गप बसली. पडल ती कामं करायची, टोपलं डोसक्यावरती घेऊन गावोगाव फिरायची, भीक मागायची. बसून खाल्लं तर बाप हाकलून दिल हे तिनं वळाकलं होतं. राहून राहून तिला जैशाची आठवण येत होती. पण जायचं कसं घरी? कुठल्या तोंडानं जायचं? शंभर रुपयांसाठी बाप हवालदाराला भुलला. पार माझ्या आयुष्याचं मातर केलं. एक दिवस तिनं आईजवळ विषय काढला. जैशाचं लगीन झालं का ग? वय झालं की. सोन्यावाणी बायको मिळाल्या त्याला. बरं झालं. काय काम करतो? दुकान थाटलं या, टेचात असतोय. आता तर जात पंचायतीचा मेंबर बी झालाय. गुणाचाच होता तो, मांद्याळ हुशार. तुझ्या बानं त्याला झिडकारला, सोनं म्हणून पितळवरती भुलला. हम्म, काळ कोळस उकरून काय करतीस आता? माझ्या बाबरूबर तो बोलतो फिरतो का? नाही, तोंड सुधीक बघायला मागत नाही.
एक दिवस जयशाची बायको कमली आडावरती धुणं धुत होती. चांगी बी तिथंच एका हाकावर बसली होती. एकच लुगडं पुन्हा पुन्हा आपटत होती. कुणाच्या तुम्ही? हम्म, गावात नव्या हायसा तुम्ही? हो, तुम्ही कुणाच्या? मी जयसिंगरावाची मालकीन. बया बया बया, एवढ्या मोठ्या घरच्या आणि सवता धुणं धुतायसा, त्यात कसला व कमीपणा. तुम्ही व कुणाच्या? मी हाय घडशाची. आणा इकडं, तुम्ही साबण लावा, मी पिळून टाकते. कशाला उगीच तुम्हाला तरास, त्यात तरास व कसला, आणा इकडं. चांगीनं सपा सपा धुणं धुतलं, आबदार पिळून वाळत घातलं. सरळ वाळल्यावरच घड्या करून घेऊन जावा. व्हय, कंच्या गावात दिलंय व तुम्हाला? मुंबईला. मजा आहे. मालक व काय करत्या ती? पोलिसात हाय ती. मारत फिरत नाही ती नव. कशाहून? फार सुकलायसा म्हणून म्हणलं. चांगीच्या डोळ्यात टचकीन पाणी आलं. डोळं पुसत ती उठली, बादली भरून पाणी काढलं, हातपाय धुतलं, तोंडावरती फिरवलं, पाताळ व्यवस्थित केलं, बाकी पातळांच्या घड्या घातल्या, कमलजवळ दिल्या. चला चहा घेऊन जावा घरनं. नक, पुन्हा येईन कवा तरी. आदनं मधनं अशी गाठ पडायची. दोघी एकमेकासनी खुशाली विचारायच्या. घरी चल म्हटलं की ती याला तयारच व्हायची नाही. एकदा भेटली टोपलं घेऊन जोगवा मागायला जाताना कमलीला खरंच वाटना. माहेरात येऊन जोगवा मागतासा, पोटात काय सुया बिब्ब घालून जगता येत नाही. काय दाणं लागलं तर तर न्या जा आमच्यातनं. नक, भीक मागावी पण मानानं जगावं माणसानं. आता तुमच्याच मालकांचं बघा, गावात नाव केलं त्यांनी, वळखता का त्यासनी? गावातलीच की ह्या मी, देव माणूस बघा. तुम्ही त्यांची मर्जी राखली तर फुलावर झोपवतील तुम्हाला. चलू का आता? पण एक इचारायचं होतं. इचारा की. रागावणार नाहीसा नव? नाही, तुम्हावरती रागवलं त्याला इंद्रभंग पडत्याली. नका असं बोलूसा. तुम्ही घडशाच्या नव? वय का संशय येतोय वय? नाही, पण तुम्ही नवऱ्याकडं कामून जात नाहीसा. हितनं मोर कवा जाणार बी नाही. का म्हणू व? सिगरेटनं डाकतो मला त्यो. दोस्ताबरोबर दारू घे म्हणतो. माझ्या डोळ्यामोर रोज नव्या बाया घरात आणतो. जात पंचायती पुढं खटला कामून मांडत नाहीसा. काय मांडून उपयोग? उलट माझ्या बापालाच हुंड्याचं पैसं परत करावं लागत्याली. तो आलाच न्याला तर? नाही याचा. समजा आला तरी मी जाणार नाही. टक्कार घेताय आगीशी. बान मुद्दाम वाघाच्या गळीत ढकाललं. ह्या डवऱ्याच्या जातीत बायकासनी हाय कुठं किंमत? बाप एक सोडून चार चार लग्न लावत्या ती. आपण एकाच खोडावर टाळका आपटून मारायचं. पटू न पटू गप राहून आग प्यायची. नाही म्हणलं तरी कमलचं बी डोळं पाण्यानं भरलं. ती काहीही न बोलता घराकडे वळली.
आज ती गप्प होती, बोलत नव्हती. डोळं गाळीत काम उरकत होती. जयसिंगाच्या पण काय बी लक्षात येत नव्हतं. म्हातारी बिचारल्यागत झाली होती. कमू, अगं कमू, कामून गप झाल्यास ग? हा? अरे जयसिंगा, काय बोललास फिल्लास का काय र पुरीला? छे, दुकानातनं उठलोय का मी अजून ग? मग कामून गप झाल्या ही? बटन बिस्किट मागत असल, एक लेमनची गोळी दे, आत्ता हसत्या बघती. नकर टिंगल करू पुरीची. पोरे, पोटाफिटात तुझ्या दुखतंय का? का डुसकं दुखतंय तुझ्या? काय होत नाही मला. मग गप कामून हायस? कुठं काय? तुम्ही माया लेकर काय बी मनात कल्पना रचता. यरवी खळाळत असत्यास चिचवल्या पोपटावाणी जणू. आजच का मुलगा अशी गपगार झाल्यास? नाही, उपासानं शिणवटा आलाय. रात्री झोपताना तिनंच जयसिंगाजवळ विषय काढला. तुम्ही आता पंचायतीत हायसा नव? हो का ग? काय तक्रार गुलबकावलीची? चेष्टा नक त्या टायमाला नक. ती गडशाची सून सारखी रडत असती. कंची नाव नाही मला माहिती. नवरा हवालदार हाय, सारखा मारतोय डाकतोय तिला. बापानं इच्छा नसताना डागली. उद्या बोलीव घरी बघू. पर घडशाची तर कंची सून हितन हाय, म्हणजे नवरा सोडून आलेली ग. दुकानातच सुचतंय का तुम्हासनी ह? ती काल माझ्याजवळ आडावरती रडत होती. म्हणली पराण गेला तरी आता जाणार नाही नांदायला. बाया बी छिनाल झाल्या त्या. काहीतरीच तुमचं. झोपा आता बाईसाहेब, गुळमिठाच्या पुड्या बांधून वैतागलोय आम्ही. आणि हो, उद्या बावधनाला जायचं आहे मला. मावशी लय आजारल्या, टपाला आलंय सकाळच्याला. म्हणजे त्या घडशाच्या सुनाचं काम मोहरं जाणार तर काय होतंय दोन दिवसानं. या जवळ या. डालडा शाबुदाण्याकडे येतो, शाबुदाना डालड्याकडे जात नाही काय? या. कमली कमळ पाकळी मिटावी तशी लाजली. जयसिंगच्या उबदार कुशीत शिरली.